नवापूर तालुका प्रशासन आणि संबंधित विभागाने आंदोलनाकडे पाठ फिरवली असून आंदोलनकर्ते यांनी मंगेश येवले यांनी आंदोलन तीव्र करत आज सकाळी दहा वाजेपासून धरणे आंदोलनच्या स्थळी घंटानाथ आंदोलन, आंदोलन सुरू केले असून घंटानाद आंदोलनामुळे परिसर दुमदुमला होता सार्वजनिक बांधकाम विभागाचा एक कोटी दहा लाख रुपयांचा भ्रष्टाचार कामे अपूर्ण असताना बिले काढून घेणे नगर परिषदेला हस्तांतरण केल्याचे खोटारडेपणा जाणीवपूर्वक शासकीय मालमत्तेकडे दुर्लक्ष केल्याने साहित्य चोरीला गेल्याचे आंदोलनकर्ते मंगेश येवले यांनी कागदोपत्री पुराव्यासह प्रशासनाला वेळोवेळी कागदपत्रे पुरावे देऊन निदर्शनास आणून दिले असताना संबंधित विभागाला पाठीशी घालण्याचे काम जिल्हा प्रशासन करत असल्यामुळे कारवाई होण्यासाठी गेल्या चार दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू आहे आज आंदोलनाचा पाचवा दिवस आहे प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने आता धरणे आंदोलनाचे स्वरूप बदलले असून लढा तीव्र करण्यासाठी पाचव्या दिवशी घंटानाद आंदोलन सुरू केले आहे पाचव्या दिवशी भाजपाचे शहर अध्यक्ष दिनेश चौधरी यांनी सुद्धा पाठिंबा दिलाय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत नगराळे यांनी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसह पाठिंबा दिलाय तर आम आदमी पार्टीचे जिल्हा सचिव अरविंद वळवी यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हसमुख पाटील दीपक जयस्वाल विनोद नाईक बापू वाणी पंचायत समिती सदस्य राजेश गावित डिजिटल मीडियाचे सुनील वाघ वसंत वळवी ज्येष्ठ नागरिक जी के पठाण असे असंख्य नागरिकांनी आजच्या घंटानाद आंदोलनात सहभागी होऊन आंदोलन तीव्र केले आहे प्रबंधभूमी सागर पाटील नवापूर नमस्कार मी अरविंद आम आदमी पार्टी नंदुरबार आमच्या पक्षाचे कार्यकर्ते मंगेश दादा येवले हे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर त्यांच्याच आशीर्वादाने बाबासाहेबांच्या प्रेरणेनं या ठिकाणी धरणे आंदोलनात बसलेले आहे नगरपालिकेला पर्यटन विकासमधून जे मरीमाता मंदिराजवळ पर्यटन विकासचं काम मंजूर झालं त्याच्यात एक कोटी दहा लाख एक कोटी दहा लाख मंजूर झाले होते आणि हे काम सार्वजनिक बांधकाम विभागाने करायचे होते सार्वजनिक बांधकाम विभागाने हे काम केलं मात्र अगदी हलक्या दर्जाचं कमी केलं वास्तव ठेवलं आणि आज मात्र काम पूर्ण नसताना त्यांनी नगरपालिकेला हस्तांतरित केल्याचं दाखवलेलं आहे आणि या कामापूर्वी मंजूर असलेले अनुदान एक कोटी दहा लक्ष पूर्णपणे हडप करण्यात आलेलं आहे या ठिकाणी फोटोग्राफ्स आहे पलीकडे फोटोग्रॅफ्स लावलेले आहे आपण तमाम नागरिकांसाठी या ठिकाणी फोटोग्रॅफ उपलब्ध आहे असं असताना प्रशासन या ठिकाणी कुठलंही लक्ष द्यायला तयार नाही मंगेशदादांनी या कामामध्ये झालेला भ्रष्टाचार जेव्हा तेव्हा आणला सर्व पुरावे फोटोग्राफ या ठिकाणी माननीय तहसीलदार माननीय जिल्हाधिकारी आणि बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिका अधिकाऱ्यांकडे दिलेलं आहे मात्र प्रशासन अतिशय भिन्न पद्धतीनं वागत आहे या धरणे आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे असं असताना बांधकाम विभाग किंवा प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी कोणी दखल घेण्यासाठी आलेलं नाही किंवा तसं सूचित केलेलं नाही अशा पद्धतीचं अगदी बेदरकारपणे हे प्रशासन काम करीत आहे विशेषतः बांधकाम विभाग बांधकाम विभागाने तर कहरच केलेला आहे तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जे रस्त्यांची कामं आली त्या रस्त्यामध्ये प्रचंड घोळ केलेला आहे कामं केली नसताना परस्पर पैसे दुबारण्याचे पैसे हडप करण्याचे काम का है। दादन या बांधकाम विभाग आणि यंत्रणेमार्फत चालू आहे म्हणून हे धरणे आंदोलन दादांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे आज पाचवा दिवस आहे असं असताना या विभागाकडनं तमाम प्रशासनाकडनं कुठलाही दखल घेण्यात आलेली नाही म्हणून आज या ठिकाणी पाचव्या दिवशी हे आम्ही घंटानाद आंदोलन सुरू केलेलं आहे आम आदमी पक्षाच्या वतीने या पूर्ण आंदोलनास पूर्णपणे पाठिंबा आहे आम आदमी पक्ष खंबीरपणे मंगेशदादांच्या सोबत उभा आहे आणि हा भ्रष्टाचार हा झालेला गैरव्यवहार हा लोकांच्या समोर आणण्याशिवाय थांबणार नाही आणि या भ्रष्टाचारी नोंद घेऊन प्रशासनाने संबंधितावर विरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी प्रशासकीय कारवाई करण्यात यावी आणि त्यांच्याकडनं जे भ्रष्टाचार झालेला आहे गैरप्रकार केलेला आहे याची जबाबदारी निश्चित करून त्यांच्याकडनं हडप केलेलं अनुदान वसूल करून द्यावं अशी आम्ही या ठिकाणी जाहीर विनंती करतो प्रशासनाला नमस्कार